नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठी अस्मिता, मराठी माणसांकरता मराठीच आमची भाषा असली पाहिजे, बावनकुळे यांची प्रतिक्रिया. सध्या महाराष्ट्रात मराठी भाषा विरुद्ध हिंदी भाषा असा वाद सुरू आहे. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं राज्यात हिंदी भाषा सक्तीची करण्याविरुद्ध आक्रमक भूमिका घेतलेली आहे. संघर्ष टोकाचा होईल असं मनसेचे मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे म्हणाले. आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रामाणिकपणे आपल्या एका चुकीची कबुली दिली आहे. राजकारण होत आहे. खरं तर मी काल बोलताना सुद्धा चुकून हिंदीला राष्ट्रभाषा म्हटलं. मी त्याऐवजी राजभाषा म्हणायला हवं होतं. हिंदी राजभाषा आहे, काल मी ती राष्ट्रभाषा आहे असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असं होतं की हिंदी राजभाषा आहे, यावरून काही लोकांनी टीका टिप्पणी केली. या देशात विकासाचं पाऊल उचललं की ते थांबवण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं, असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले. मराठी अस्मिता, मराठी माणसांकरता मराठीच आमची भाषा असली पाहिजे, असं बावनकुळे म्हणाले.
तर नॅशनल एखादी पॉलिसी येत असेल, त्यामध्ये ते हिंदी असेल, हा विषय असेल, कारण हिंदीचा विषय त्या ठिकाणी घेतला गेला. मग एखादा हिंदी विषय जर त्या ठिकाणी आला असेल पाठ्यक्रमामध्ये, तर त्याला इतकं मोठं राजकारण करून आंदोलन करणे, या ठिकाणी लोकांना मारपीट करणे, हे काही मला वाटतं योग्य नाही आहे. मराठी भाषेबद्दल आमचं कुणाची कॉम्प्रोमाइज नाही आहे, पण हिंदी भाषासुद्धा प्रत्येक व्यक्तीला आली पाहिजे. कारण देशामध्ये फिरताना, मग उत्तर प्रदेशमध्ये गेलो आपण, देशातल्या कुठल्याही भागात गेलो तरी काही लोक हिंदी बोलतात, काही लोक इंग्रजी बोलतात, काही लोक तमिळ बोलतात. त्यामुळं किमान एक कॉमन भाषा ही राजभाषा हिंदी ही सर्वांना साधारणतः येत असतं. आणि म्हणून देशातला जवळपास 60% राज्यातला जो कारभार आहे त्या ठिकाणी तिथले लोक आहेत हे हिंदीमध्ये बोलत असतात. आणि त्यामुळं मला असं वाटतं की त्या त्या राज्याची भाषा याची अस्मिता ठेवून हिंदी भाषासुद्धा आपल्याला आली पाहिजे. मला असं वाटतं याच्यात काही गैर